Hingoli S R P F police भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. एका नावेचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा व प्रवाहाच्या दिशेच्या वेगाचे गुणोत्तर दिलेलं आहे दहा तेरा. प्रवाहाचा वेग तीन किलोमीटर प्रति तास आहे, तर शांत पाण्यात नावेचा वेग किती? तर सर्वप्रथम तुम्हाला ह्याच्या बेसिक कन्सेप्ट माहिती असणं खूप गरजेचं आहे. समजा एखादी नाव आहे, एखादी नाव आहे, नाव म्हणा किंवा बोट म्हणा किंवा जहाज म्हणा, तिन्ही एकच गोष्ट आहे. जहाज आहे, समजा ही जहाज आहे, ती ह्या दिशेला जात आहे, म्हणजे तिचा काहीतरी शांत पाण्यातला वेग आहे, म्हणजे पाणी स्थिर आहे असं समजा, आणि तिचा वेग आहे समजा एक्स किलोमीटर प्रति तास, एक्स किलोमीटर प्रति तास. समजा ती प्रवाहात आहे. प्रवाह म्हणजे काय, तर ज्याला गती आहे स्वतःची, म्हणजे स्वतःचा वेग आहे. तर हा प्रवाह काय करतो, त्या गाडीला म्हणजे बोटेला धक्का मारतो. मग समजा प्रवाहाचा बो वेग जर वाय किलोमीटर प्रति तास असेल, जर ती प्रवाहाच्या दिशेने जात असेल तर जहाजाचा, जहाज किंवा नावेचा किंवा बोटचा प्रवाहाच्या दिशेने काय वेग येणार आहे, दिशेने वेग येईल. हा जो आहे तो त्याच्यामध्ये ॲड होईल, म्हणजे बोटीचा स्वतःचा वेग अधिक प्रवाहाचा वेग. ह्याच्याच उलट जहाज जर किंवा बोट, बोट ही जर काय करत आहे, विरुद्ध दिशेला वाहत आहे, कशाच्या, तर प्रवाहाच्या, तर त्याचा वेग काय येईल. समजा बोट आहे, समजा ही बोट आहे, बोट जाते इकडे आणि प्रवाह असा उलटा, प्रवाह जातो ह्या साईडला, प्रवाह इकडे वाहतोय, बोट इकडे वाहते एक्स किलोमीटर प्रति तासाने आणि प्रवाहाचा वेग आहे वाय किलोमीटर प्रति तास. तर प्रवाह काय करेल, ह्याला वि-, विरुद्ध करेल किंवा अपोज करेल ह्याला, म्हणजे काय, तर ह्याचा वेग कमी करेल. वेग कमी करेल कितीच्या स्पीडने, तर स्वतःचा वेगाने कमी करेल. म्हणजे बोटेचा वेग मधून प्रवाहाचा वेग मायनस केला तर तो विरुद्ध दिशेचा बोटेचा प्रवाहाचा वेग येणार, प्रवाहाच्या वे-, दिशेने विरुद्ध दिशेने वेग येणार आहे. म्हणजे तुम्हाला कळालं की हे जे गुणोत्तर आहे दहा तीन आणि दहा तेरा, तर मी असं घेतलं की एक्स प्लस वाय, सॉरी पहिले काय आहे, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने आहे, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने आहे म्हणून काय होणार आहे, पहिले एक्स वजा वाय येणार आहे. एक्स काय आहे त्यातला जहाजेचा वेग आणि वाय काय आहे प्रवाहाचा वेग, बरोबर किती, तर दहा. छेदामध्ये यांचा गुणोत्तर आहे म्हणून छेदामध्ये घेतलं मी, छेदामध्ये काय तर प्रवाहाच्या दिशेने वेग म्हणजे एक्स प्लस वाय किती येणार गुणोत्तर, तर दहा तेरा. तर इथे वाय प्रवाहाचा वेग दिलेला आहे तुम्हाला तीन किलोमीटर प्रति तास, मग तुम्ही वायच्या ठिकाणी काय टाकू शकता, तीन किलोमीटर प्रति तास ही किंमत टाकू शकता.
आता ह्या इक्वेशनला काय करायचं आहे, तुम्ही सॉल्व्ह करायचं आहे. म्हणजे हा तेरा जो आहे भागाकारातला तो तिकडे पाठवूया, म्हणजे गुणाकारात जाईल, म्हणजे तेरा एक्स वजा तीन येईल. तर हा दहा आहे तिकडे गुणाकारात ही संख्या जाणार आहे, म्हणजे एक्स प्लस तीन होईल, बरोबर. आता ह्याला जर सॉल्व्ह केलं तर काय येईल, ह्या तेराने ह्याला गुणूया म्हणजे तेरा एक्स येईल, वजा तेराने ह्याला गुणूया म्हणजे वजा तेरत्रिक एकोणचाळीस येईल, बरोबर काय होईल, दहा गुणीला हा एक्स म्हणजे दहा एक्स अधिक हा चिन्ह आहे म्हणून अधिक दहा गुणीला तीन म्हणजे तीस. मग आता हा दहा इथे अधिकमध्ये आहे म्हणजे प्लसमध्ये आहे, आपण तिकडे पाठवला, ह्या साईडला जर पाठवला तर हा तेरा एक्स वजा किती येईल, हा दहा एक्स येणार आहे. आणि हा वजा एकोणचाळीस आहे इकडे, आपण जर तिकडे पाठवला हा प्लसमध्ये जाईल, म्हणजे आधी तीस तर होता, हा प्लसमध्ये होता, मग हा मायनसमधला एकोणचाळीस तिकडे पाठवला तर हा प्लसमध्ये जाईल. मग तेरा एक्स वजा दहा एक्स म्हणजे किती येतील, तीन एक्स, आणि तीस प्लस एकोणचाळीस किती होतील, तीस अधिक एकोणचाळीस नऊ आणि सहा एकोणसत्तर होतील. मग एक्स बरोबर किती, तर एक्स बरोबर एकोणसत्तर छेदामध्ये तीन, तर इथे किती उत्तर येणार आहे, तेवीस. एक्स बरोबर किती उत्तर येणार आहे, तेवीस किलोमीटर प्रति ताशी एवढा येणार आहे. आणि हे कशाचा आहे, बोटेचा किंवा नावेचा शांत पाण्यातील वेग, शांत पाण्यातील वेग. आणि तुम्हाला तेच विचारलेलं आहे, किती उत्तर आलेलं आहे आपलं, ऑप्शन क्रमांक चार हे काय असणार आहे, उत्तर असणार आहे. जर तुमचे काही प्रश्न असतील माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे बघा, त्या ग्रुपवरती तुमचे प्रश्न पाठवा. हा क्यू आर कोड आहे, तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलला ऑलमोस्ट सतराशेपेक्षा जास्त व्हिडिओज आहेत, तर त्यापैकी नक्कीच जे व्हिडिओ रिलेव्हंट असेल तुम्हाला पाठवण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि जे गरजवंत विद्यार्थी आहे, इथे सिंगल सिंगल गणितं मी फ्रीमध्ये घेत आहेत, पण तुम्हाला चॅप्टर वाईज जर एखादा डिटेलमध्ये कन्सेप्ट शिकायचे असतील तर हा कन्सेप्ट तुम्हाला किती रुपयाला आहे, एकोणसाठ रुपयामध्ये ही मेंबरशिप मी ऑफर करत आहे. त्यासाठी खालील क्यू आर कोड स्कॅन करा. त्यानंतर व्हॉट्सअप चॅनल आहे आपलं, त्यावरती हा क्यू आर कोड स्कॅन करा. धन्यवाद.